शेतकरी राजांनो जोडधंदा करा, भाजीपाल्याची शेती करा असं आवाहन शेतकरी मित्र नितीन जाधव गोगलगावकर यांनी केलंय. गौरक्षक सेना परभणीच्या वतीने शेतकरी राजांनो आत्महत्या करू नका, त्या आत्महत्या करून काहीच होणार नाही. त्यांच्याबद्दल आपण आपल्या शेतीच्या म शेतीच्या माध्यमातून जमिनीमधून जोडधंदा तयार करा, भाजीपाल्याची शेती तयार करा, जोडधंदा तयार करा. इतर खर्च केल्यापेक्षा दूध व्यवसाय व इतर व्यवसाय कोणताही करा, परंतु जोडधंदा करा. फळाची, फुलाची, मिरच्या, टरबूज, वांगे, मिरच्या असे अनेक पिके घेऊन शेतीमधून पिकणारे जोडधंदे तयार करून शेतीतून उत्पन्न वाढवा, परंतु आत्महत्या करू नका, हीच शेतकरी बांधवांना आव्हान आहे. शेतकरी राजांनो भाजीपाल्याचा व्यवसाय करा, शेतीमधून पिकणाऱ्या, पण आत्महत्या हे न करता शेतकरी वाचला तर पूर्ण भारत टिकेल, बळीराजा खुश तर शेतकरी खुश हे मनात धरून प्रत्येकाने भाजीपाल्याच्या शेतीचा व्यवसाय करा असं जागृतीच्या माध्यमातून करण्यात आले आहे. हे आवाहन गौरक्षक सेना परभणीचे अध्यक्ष शेतकरी मित्र नितीन जाधव गोगलगावकर यांनी शेतकरी वाचला तरच महाराष्ट्र आणि भारत टिकेल असं आवाहन केलंय. त्यांच्या कृतीच्या माध्यमातून करण्यात आले माहिती शेतकरी मित्र नितीन जाधव गोगलगावकर यांनी पत्रकाद्वारे दिली आहे. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.